जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, विचाराची कळ, तुकाराम तुकाराम.
जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, जगण्याचा पाया.
शब्दांचे इमान, अक्षरांचे रान, शब्दांचे इमान, अक्षरांचे रान, अभंगाचे पान, तुकाराम तुकाराम.
आज आषाढी एकादशी. बाल दिंडीला ह्या जवळजवळ सदतीस वर्ष झाली दिंडी चालू आहे. त्यातली पंधरा वर्ष तर मी दिंडीला मी उपस्थित दाखवतो. निश्चित हा सोहळा आज पाठीमागं बघितला आपण तर सगळ्या माता बहिणी, फुगडी, मुलं, लहान मुली फुगड्या बिगड्या खेळत आहेत, आनंदोत्सव साजरा होतोय. आणि ह्या एकादशीच्या निमित्तानं आज सगळा उत्साह, एक मोठा सण साजरा आपल्या देशामध्ये होतोय, आपल्या महाराष्ट्रात होतोय, आपल्या मिरजामध्ये होतोय.
मुलं इकडची थांबलेली या, इकडची थांबलेली मुलं या.
तर त्या दृष्टिकोनातून आज ह्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं एक पालकमंत्री नात्यानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
पालखी.
आणि निश्चितच रात्री मी पंढरपूरमध्ये होतो, अभिषेक झाला दोन वाजता, दोन ते चार. त्यानंतर आम्ही इथं आलो, गरुड मंदिरचा अभिषेक झाला आणि आज आम्ही बालदिंडीमध्ये आम्ही सामील झालो.
बेळगे साहेब, दोन मिनिटं माईक.
आम्हाला खूप आनंद वाटला. आजचा जो शिनवा सगळा इथं निघाला आमचा. त्यामुळं मी लहान मुलांना आणि सर्व त्यांच्या पालकांना, शिक्षकांना, सर्वांना, सर्व कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना त्या का आषाढी एकादशीच्या शुभेच्छा.